पुढचे 4 ते 5 दिवस पावसाचे आहेत. हा पाऊस कधी येणार, कधी जाणार, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार, कशा स्वरूपाचा पडणार, हा पाऊस नुकसानीचा आहे की फायद्याचा आहे, एकंदर तारखी वाईज अगदी सोप्या भाषेत कुठे रेड अलर्ट आहे, कुठे येलो अलर्ट आहे हे आपण जाणून घेऊयात. त्याचबरोबर हवामान खात्यानं सांगितल्याप्रमाणे मान्सून तर देशाच्या बाहेर चाललाय, मग हा नेमका पाऊस कुठला येतोय आणि कधी जातोय हे आपण सोप्या भाषेत बघूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता सध्या जर बघायला गेलं तर तुम्ही जर वरी बघितलं तर तुम्हाला ढगाळ वातावरण दिसायला लागलं असेल. हळूहळू पाऊस हा सक्रिय व्हायला लागलेला असेल. कालची 14 ऑक्टोबर होती, आजची 15 ऑक्टोबर आहे आणि पुढच्या 20 ऑक्टोबर पर्यंत हा पाऊस असणार आहे आणि हा टप्प्याटप्प्यानं महाराष्ट्रामध्ये पांगणार आहे, पसरणार आहे. आणि जवळपास सध्या जरी भारतीय हवामान खात्याच्या सांगण्यानुसार येलोच अलर्ट आहे, कुठेही रेड अलर्ट नाहीये आणि एकंदर खूप पाऊस हे नुकसान करेल अशी काही परिस्थिती सध्याच्या याच्यामुळे दिसत नाहीये, सध्याचा जो अंदाज आहे. बरं, आता भारतीय हवामान खात्यानं सांगितल्याप्रमाणे मान्सून देशाच्या बाहेर चाललाय, मग हा मान्सून कुठला आलाय किंवा हा पाऊस कुठला आलाय? तर बघायला गेलं तर पश्चिम मध्य अरबी समुद्रात चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण झाली आहे, त्याच्यामुळं ढग तिकडे दाटलेत आणि ते महाराष्ट्रावर येत आहेत. त्यानंतर बंगालच्या उपसागरात दक्षिण बांगलादेश आणि आसपासच्या प्रदेशात कमी दाबाचा पट्टा तयार झाला, त्यामुळं राज्यात पावसाला पूरक आणि पोषक वातावरण तयार झालेलं आहे. हा एक मुद्दा लक्षामध्ये घ्या. आता जवळपास सर्वच महाराष्ट्रामध्ये हा पाऊस पडणार आहे, जवळपास महाराष्ट्रातल्या सर्वच त्या ठिकाणी भागामध्ये हा पाऊस पडणार आहे. 15 ते 20 ऑक्टोबरच्या दरम्यान असणार आहे. आता आपण डेट वाईज जर जाणून घ्यायचं म्हटलं तर आता समजा अमरावती, अकोला, गडचिरोली, चंद्रपूर हे विदर्भातले जिल्हे आहेत. सोलापूर हा पश्चिम महाराष्ट्रात जिल्हा आहे. लातूर, नांदेड हे मराठवाड्यातले आहेत. सांगली हा पश्चिम महाराष्ट्रातला आहे. अहिल्यानगर, जालना, हिंगोली, पुणे, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आता या भागामध्ये सध्या पावसाची स्थिती निर्माण झाली आहे, ढग दाटली आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर आता धुळे, जळगाव, संभाजीनगर, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, त्याच्यानंतर बुलढाणा, अमरावती, अकोला, यवतमाळ या ठिकाणी सुद्धा पाऊस सक्रिय होतो आहे. म्हणजेच काय तर एकंदर टप्प्याटप्प्यानं 14, 15, 16, 17, 18, 19, 20 ऑक्टोबर असा टप्प्याटप्प्यानं हा पाऊस पुढे पुढे सरकतोय आणि 18 तारखेला कुठेच पाऊस IMD द्वारे दिसत नाहीये. ढगाळ वातावरण असू शकतं कारण की ऑलरेडी पाऊस पडलेला असणार आहे आणि त्यानंतर हा पाऊस ओसरून जाणार आहे. म्हणजेच काय की आता 16, 17, 18, 19 ऑक्टोबर पर्यंत हा पाऊस असणार आहे. 18 नंतर तो ओसरायला लागेल, 19, 20 ला तो नसणार आहे. अशा पद्धतीचा सध्या भारतीय हवामान खात्याचा अंदाज आहे. आणि आपला एक प्रश्न होता की हा पाऊस नुकसानीचा का फायद्याचा? तर सध्याचे अलर्ट दिलेले आहेत ते येलो अलर्ट आहे. ते येलो अलर्टमुळे तुरळक ठिकाणी किंवा काही ठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी चांगल्या पद्धतीचा असा पाऊस पडण्याची शक्यता आहे. शेवटी हे सगळे अंदाज असतात, परंतु या अंदाजानुसार आपल्याला ते सगळं गोष्ट कळत असते की तिकडे ढग दाटलेत आणि इकडे पावसाची शक्यता आहे आणि त्यानुसार वातावरण सुद्धा तयार झालेलं आहे. त्यामुळं ज्यांच्या सोयाबीन किंवा हार्वेस्टिंग ज्या ज्या पिकांची चालू आहे, काढणी ज्या ज्या पिकांची चालू आहे त्यांचं नुकसान होण्याची शक्यता आहे.
परंतु पाऊस पडून लगेच निघून जाणार आहे, त्यामुळे नुकसान फार होणार नाहीये, काळजी करू नका शेतकरी मायबापांनो. आणि फायदा असा आहे की सध्या लाईट टिकत नाहीये, कपाशी भिजवायची, तुरी भिजवायच्या आहेत, गव्हाळ्या वलवायच्या आहेत, हरभऱ्यासाठी शेतं तयार करायची आहेत, तर त्यासाठी सुद्धा या पाण्याचा एक फायदा होऊ शकतो. असे नुकसान हार्वेस्टिंगला आलेल्या पिकांचं आणि फायदा जे पिकांना पाणी द्यायचं, अशा पद्धतीचं हे पावसाचं सध्याचं अनुमान आहे. याची परत अपडेट आपण उद्या घेऊयात आणि परत तुम्हाला सुधारित अपडेट सुद्धा देऊयात. शेती माती संस्कृतीसाठी शेतीतल्या प्रत्येक अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.